कारंजा नागपूर अमरावती महामार्गावर प्रहार जनशक्ती पक्षाकडून आंदोलन केलं जात आहे. चक्काजाम आंदोलन गेल्या पंधरा मिनिटापासून सुरू आहे. भाऊ, काय सांगाल, आंदोलन केलं, काय मागणी आहे?
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. म्हटल्याप्रमाणे बी जे पी सरकार असो या राष्ट्रवादी असो पवार साहेबांची या शिवसेना शिंदे साहेबांची, हे जे जाहीरनामा त्यांनी बोललेले होतं का आम्ही आलो दुसऱ्याच दिवशी तुमचा सातबारा कोरा करू. शेतकऱ्यांच्या तेवढ्याच आशा आहे, सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला पूर्णपणे भाव भेटलेला पाहिजे व आमचे कृषी मंत्री चांगल्या पद्धतीने हे पत्ते आता खेळत आहे आणि ह्या पत्त्याच्या माध्यमातून मला वाटते का रमी खेळत होते, उद्या जाऊन मन आमचे पोट्टे एखाद्या डाव पत्ते खेळले का जेलात टाकते आणि हे लोक साले पत्ते खेळते त्याला जेलात नाही टाकत. विचार करा.
तुमची या ठिकाणी किती वेळ हे आंदोलन सुरू राहणार आहे आणि कुठे आंदोलन करताय?
हे कारंजा घाडगे टोलनाक्यावर नारा फाटेला आज आमचा पहिला दिवस आहे आंदोलनचा, आता सुरुवात आहे, बाकी पिक्चर पुरी बाकी आहे. आणि मी सांगतो बी जे पी सरकारला ह्या शेतकऱ्यांचा इशारा आहे, यदि तुम्ही आमचा सातबारा कोरा नाही केला तर आम्ही तुम्हाला पूर्णपणे कोरा करून दाखवू, एवढं आमचं तुम्हाला आश्वासन नाही, चॅलेंज आहे.
मुख्य मागणी काय राहणार आहे सरकारकडे?
तेच आमच्या मालाला हमी भाव द्या आणि शेतक शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा बोलल्याप्रमाणे. त्यानंतर आम्ही तुम्हाला काहीच नाही मागत. आम्ही तुम्हाला त्या पांदन रस्ता जो आमचा सुमित वानखडे आता नवीन जी आर काढला म्हणते पांदन रस्ता भाऊ आम्ही तुमचा हे करू, तर पांदन रस्त्यापेक्षा मी तुम्हाला सांगतो आमच्या मालाला भाव भेटला आणि आमच्या वस्तूला सर्वप्रमाणे मालाला वस्तूला भाव भेटला तर मी चॅलेंज देतो, पांदन काय आम्ही हायवे टाकू, हायवे एवढ्या शेतकऱ्यामध्ये पावर आहे.
नक्कीच एकंदरीत जर बघितलं तर वर्ध्याचा कारंजा नागपूर अमरावती या महामार्गावर प्रहार जनशक्ती पक्षाकडून आंदोलन सुरू आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या असा इशारा देखील प्रहारकडून आता सरकारला दिला आहे. मिलिंद हांडे, झी चोवीस तास, कारंजा घाडगे, Wardha.